आई वडील व गुरु यांच्या संस्कारामुळेच माझे यश: स्नेहल पाटील. दूरदर्शनवरील कार्यक्रमासाठी झालेल्या निवडीतून मोठे स्वप्न बघण्याची जिद्द निर्माण झाली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गट यांच्या वतीने करण्यात आला सत्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गट यांच्या वतीने संघाचे ज्येष्ठ सल्लागार आदरणीय NT. Patil sir यांची सुकन्या स्नेहल पाटील हिची MPSC मार्फत STI या पदासाठी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना मला घडवण्यात माझ्या आई वडील आणि गुरु यांचा सर्वात मोठा वाटा असल्याचं स्नेहलनं सांगितलं. प्राथमिक शाळेत असताना दूरदर्शनवरील हा खेळ शब्दांचा या दूरदर्शनवरील कार्यक्रमासाठी झालेल्या निवडीमुळे मोठे स्वप्न बघण्याची जिद्द निर्माण झाली. बाळकृष्ण मुतकेकर सरांनी लावलेल्या सामान्य ज्ञानाच्या गोडीमुळे अभ्यासाची आवड निर्माण झाली. यामुळे मी घडत गेले असे मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षक संघाचे सरचिटणीस सटुपा फडके, संजय घोळसे, बाळकृष्ण मुतकेकर, शिवाजी पाटील, शुभांगी नाईक आदींनीही मनोगत व्यक्त केले. संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक रमेश हुद्दार, जिल्हा उपाध्यक्ष दस्तगीर उस्ताद, GS Patil, Shri Dev Vaijnath पतसंस्थेचे चेअरमन विलास पाटील, शिक्षक संघाचे नेते महादेव नाईक, कोषाध्यक्ष रमेश नाईक, पारगडचे माजी चेअरमन DB Patil, जिल्हा कार्यकारिणी सदस्य भरमान्ना मुरकुटे, पारा पाटील, आप्पाजी रेडेकर, KJ Patil आदींच्या उपस्थितीत स्नेहल आणि तिच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला.